नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
बुलढाणा, वर्धा या दोन जागा स्वाभिमानींना अग्रक्रमाने मागितलेल्या होता. सांगलीच्या जागेसाठी आम्ही कधीही आग्रही नव्हतो. काँग्रेसकडून या जागेचा प्रस्ताव आला, पण आज स्वाभिमानीला या जागेवरून आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जात आहे. वसंतदादा घराण्याचं व स्वाभिमानीचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहेत. मतभेदाची ही जागा आम्हाला नको आहे. या जागेवरचा वाद मिटणार असेल तरच विचार करू, अन्यथा आम्ही एकाकी स्वतंत्र लढण्यास तयार आहोत. यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला आम्ही मंगळवारपर्यंतचा अल्टिमेटम देत आहोत, असा इशारा स्वाभिमानीचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी सांगलीत पत्रकारांशी बोलताना केलेला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला वसंतदादा कुटुंब जिव्हाळ्याचं आहे. आजपर्यंत वसंतदादा गट वैचारिकदृष्ट्या आपला वाटत असल्याचं खासदार राजू शेट्टी यांनी स्पष्ट केलंय. sangli लोकसभेची जागा स्वाभिमानी पक्षाला देण्यात आल्यानं काही मंडळी आम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत आहे, परंतु स्वाभिमानी आणि वसंतदादा घराण्याचे चांगले संबंध आहेत, त्यामुळे मतभेदातून स्वाभिमानीच्या गळ्यात घालू नका. अशा जागेत रस घ्यायचा की नाही याबाबत विचार करावा लागेल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं आहे. निसर्गाच्या रंगोत्सवासोबत रंगांची उधळण घेऊन येणारा सण म्हणून रंगपंचमीकडे पाहिलं जातं. लाल, पिवळा, हिरवा, गुलाबी, काळा आणि चंदेरी अशा रंगांमध्ये मनसोक्त भिजण्याचा आनंद अनेकांनी घेतला. शहरातील सोसायट्या, कॉलेज परिसरामध्ये, विश्रामबाग परिसर, नेमिनाथ नगर, कापडपेठ, गणपतीपेठ तसेच गावभागात तरुण आणि तरुणींनी एकमेकांवर रंगांची उधळण करून रंगपंचमी साजरी केली. शहरात उन्हाचा एवढा कडाका असूनही जागोजागी होणाऱ्या या रंगाच्या उधळीत कोणत्याही रंगप्रेमींना उन्हाचं भान राहिलं नव्हतं. काही ठिकाणी वाद्याच्या दणदणाटासह चेहऱ्यावर भरगच्च रंग लावलेली मुलं मुलींच्या घोळक्यानं रंगपंचमी खेळण्याचा आनंद लुटला. शहराच्या मुख्य बाजारपेठेसह अनेक ठिकाणी रंगांच्या विक्रीचे स्टॉल उभे होते. बच्चे कंपनीसाठी नेहमीच्या बंदूक, कार्टूनच्या आकारातील पिचकाऱ्या रंगांनी भरलेल्या होत्या. रासायनिक रंगांचे दुष्परिणाम होत असल्यानं बहुतांशी मंडळींनी नैसर्गिक रंगांचाच वापर केला. रंगात न्हाऊन निघाल्याने विद्यार्थी व तरुणांचे चेहरे रंगीबेरंगी दिसत होते. रंगपंचमीचा जोर वाढल्यानं दुपारी बारा नंतर बाजारपेठ बंद ठेवण्यात आली होती. सर्व तरुणांच्या रंगउधळणीचा उत्साह दिसत होता. काही तरुण घोळक्यांनी मोटारसायकलवरून फिरत होते. पादचाऱ्यांवर रंग टाकण्यात येत असल्याचे प्रकारही सुरू होते. ग्रामीण भागातही रंगपंचमीचा उत्साह पाहायला मिळत होता. गाव, वाड्या आणि वस्त्यांवरही विद्यार्थी तरुण रंगपंचमी निमित्त रंगांची उधळण करीत होते. दहावी बारावीची परीक्षा संपल्यामुळे तरुणाई परीक्षेचे ओझं कमी झाल्यामुळे बिनधास्त रंगपंचमी खेळताना दिसत होते. सोनिया गांधी, राजीव गांधी यांच्या काळात काँग्रेस पक्ष ज्या विचारानं चालत होता तसा आता राहिलेला नाही. राहुल गांधी यांना वारंवार भेटण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी वेळ दिली नाही, असा आरोप करत माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील यांनी काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांच्यावर निशाणा साधला. sangli लोकसभेची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिल्यानंतर काँग्रेस पक्षावर नाराजी व्यक्त करत माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील यांनी रविवारी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. लोकसभेसाठी आम्ही सर्वांनी मिळून विशाल पाटील यांना संधी द्यावी म्हणून पक्षश्रेष्ठींकडे त्यांचं नाव दिलं होतं, मात्र आमची मागणी विचारात घेतली नाही. तसंच सांगलीच्या जागेचा निर्णय झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी राजू शेट्टी यांनी ही जागा त्यांना सोडण्यात आली असल्याची माहिती दिली होती. मात्र काँग्रेसकडून आम्हाला काहीही कळवण्यात आलं नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केली. तर सध्याचा काँग्रेस पक्ष हा सोनिया गांधी, राजीव गांधी यांच्या काळातला पक्ष राहिलेला नाही. सोनिया गांधींनी माझ्यावर विश्वास टाकला होता. काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेण्यापूर्वी राहुल गांधींना भेटण्यासाठी वारंवार प्रयत्न केले, पण त्यांनी वेळ दिली नाही असं सांगून त्यांनी राहुल गांधींवर निशाणा साधलाय. तासगाव येथील बसस्थानकामध्ये रंगपंचमी खेळताना हुल्लडपणा करणाऱ्या प्रवाशांच्या अंगावर रंग टाकणाऱ्या दहा महाविद्यालयीन तरुणांवर तासगाव पोलिसांनी आज कारवाई करत चांगलीच त्यांना अद्दल घडवली आहे. युवकांना ताब्यात घेत समज देऊन सोडण्यात आलंय. आज सकाळी साडेदहाच्या सुमारास काही महाविद्यालयातील तरुण तासगाव शहरातील विविध भागांमधून रंगांची पोती हातात घेऊन एकमेकांच्या अंगावर रंग टाकत आरडाओरडा करत हुल्लडपणा करत होती. बसस्थानकामध्ये तर त्यांच्या या प्रकारानं प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण होतं. बसस्थानक भरून रंगाचा सडा पडला होता. या प्रकाराची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांच्या नेतृत्वाखाली निर्भया पथकानं तात्काळ धाव घेत या तरुणांना ताब्यात घेतलाय. तर पोलीस स्टेशनमध्ये सर्वांना नेम नेत समज देत कारवाई करण्यात आली आहे. यावेळी कारवाईच्या भीतीनं अनेकांनी पळ काढलाय. ग्रीष्माने हैराण झालेल्या जिल्हावासियांना आज दुपारी तीनच्या सुमारास वरुण राजानं सुखद दिलासा दिलाय. sangli शहरासह जिल्ह्यातील तासगाव, miraj, कवठेमहांकाळ, खानापूर तालुक्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे उन्हानं काहिली झालेल्या जिल्हावासियांना या पावसामुळे सुखद गारवा अनुभवायस मिळाला असला तरी द्राक्ष बागायतदार व रब्बी पिकांचं नुकसान झालंय. जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील सावर्डे, बलगवडे, बस्तवडे, आरवडे, सावळज तसेच मणेराजुरी, उपळावी, योगेवाडी, कुमटे आदी गावांसह तालुक्यातील सर्वच गावात दुपारी तीनच्या सुमारास पावसानं सुरुवात केली. हा पाऊस म्हणावा तसा बरसला नसला तरी द्राक्ष बागायतदार व बेदाण्याचा काढणीला आलेल्या रब्बी शाळू, गहू, हरभरा आदी पिकांचं नुकसान झालंय. miraj तालुक्यातही दुपारच्या सुमारास तुरळक सरी बरसला. इस्लामपूर येथेही दुपारी सोसाट्याचा वारा सुटला होता. वातावरण काहीसं ढगाळ झालं होतं, मात्र तिथं पाऊस बरसला नाही. दुष्काळी कवठेमहांकाळ, खानापूर तालुक्यात पाऊस अल्पसा बरसला तर जत, आटपाडी तालुक्यातही केवळ ढगाळ वातावरण होतं. आटपाडी तालुक्यातील खरसुंडी, पडळकरवाडी, विठलापूर, निंबवडे आदी गावात तुरळक पाऊस बरसला. उर्वरित कडेगाव, पलूस, शिराळा तालुक्यात पाऊस बरसला नाही, तिथं हवामान कोरडंच होतं. बुधगाव येथे बेकायदेशीर गुटखा, सुगंधी तंबाखू आणि पान मसाल्याची वाहतूक करणारा ट्रक जप्त करण्यात आलाय. पाच लाखांचा गुटखा आणि ट्रक असा तीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ग्रामीण पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. दरम्यान रात्री उशिरापर्यंत अन्न औषध प्रशासन पंचनामा करीत होतं. अधिक माहिती अशी की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध धंद्यांसह नाकेबंदी करण्याचे आदेश अधीक्षक सुहेल शर्मा, अप्पर अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी दिले आहेत. त्यानुसार ग्रामीण पोलिसांचं पथक बुधगाव परिसरात गस्तीवर होतं. त्यावेळी विकास मंडी यांच्याकडे बेकायदेशीर गुटख्यासह सुगंधी तंबाखूची वाहतूक करणारा ट्रक असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकानं छापा टाकला. यावेळी गुटखा, सुगंधी तंबाखू मिळून आली. पोलिसांनी तातडीने याबाबत अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधलाय. दरम्यान ट्रक जप्त करण्यात आलेला आहे. त्यात सुमारास पाच लाखांचा गुटखा असल्याचं समजतंय. रात्री उशिरापर्यंत पंचनामा सुरू होता. कारवाईत उपनिरीक्षक रत्नदीप साळुंके, धनंजय चव्हाण, संतोष माने, सचिन मोरे यांचा सहभाग होता. संबंधित गुटख्याचा ट्रक हा दिल्लीतील महालक्ष्मी ट्रान्सपोर्टमधून आला होता. तो बुधगावमधील विकास मंडी यांच्या गोडाऊनमध्ये उतरवणार होते. सदरचा गुटखा व सुगंधी तंबाखू ही मार्केट यार्डातील महेश नानवाणी यांच्याकडे येणार असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्याकडे अनेक कारवाई झालेली आहेत. तासगाव तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून ढगाळ वातावरण व पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. गेल्या आठवड्यात विदर्भात गारपीट व पाऊस पडल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तासगाव तालुक्यात द्राक्ष हंगाम आता अंतिम टप्प्यात आहे. या ढगाळ हवामानामुळे बेदाणा शेडवर टाकण्यात आलेली द्राक्ष व बेदाणेही काळे पडणार आहेत. यामुळं लाखो रुपयांचं नुकसान होऊन शेतकरी आसमानी संकटामुळे पुन्हा चिंतातूर झाला. त्यातच यंदा व्यापाऱ्यांनी द्राक्षाचा दर पाडून चांगलीच लूट केल्यानं शेतकरी हबकलेला आहे. तर गहू, हरभरा व शाळू काढणी मळणी या टप्प्यात आल्यानं पावसानं हजेरी लावल्यास नुकसानीची मोठी भीती आहे. द्राक्ष पंढरी असणाऱ्या तासगाव तालुक्यात सध्या द्राक्ष हंगाम अंतिम टप्प्यात आहे. तालुक्याच्या सर्वच भागात मोठ्या प्रमाणात द्राक्ष शेती केली जाते. येणारे दोन ते तीन दिवस तासगावसह जिल्ह्यात ढगाळ वातावरण व पावसाचा अंदाज हवामान खात्यानं दिलेला आहे. याचा फटका द्राक्ष बागायतदारांना बसण्याची शक्यता आहे. चालू वर्षी व्यापाऱ्यांनी द्राक्षांचे दर पाडले तर दर पडल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी बेदाणा उत्पादन करण्याची तयारी केलेली होती. अनेकांनी आपला माल शेडवर टाकलेला सुद्धा आहे. मात्र ढगाळ वातावरणामुळे बेदाणा उत्पादनास सुद्धा जोरात फटका बसणार आहे. या वातावरणामुळे बेदाणा काळा पडण्याची भीती आहे व बेदाणाला मार्केटमध्ये समाधानकारक भाव सुद्धा मिळणार नाही. ढगाळ वातावरणामुळे बागांना व बेदाण्यास धोका निर्माण झालाय. दर पाडल्यामुळे मोठ्या प्रमाणात तोटा सहन करावा लागत आहे. माल दिला तरी नुकसान, दिलं नाही तरी नुकसान अशा कात्रीत शेतकरी सापडलेला आहे. कोल्हापूर खंडपीठासाठी sangli वकील संघटनेनं न्यायालयीन कामकाजावर बहिष्कार टाकून कोल्हापूर खंडपीठ कृती समितीला पाठिंबा दिलाय. या आंदोलनामध्ये न्यायालयीन कामकाज ठप्प झालं होतं. sangli, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी कोल्हापूर इथं खंडपीठ व्हावं यासाठी या जिल्ह्यातील वकील संघटना व सर्व राजकीय पक्ष नेते व पक्षकार यांनी गेली पंचवीस वर्ष आंदोलन सुरू केलंय. राज्य मंत्रिमंडळानं ठराव करून देखील खंडपीठ सुरू होत नसल्यानं आंदोलनाची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय खंडपीठ कृती समितीनं घेतलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज या जिल्ह्यातील वकील संघटनांनी बहिष्कार जाहीर केला होता. बहिष्काराबाबतची घोषणा यापूर्वीच केल्यानं न्यायालयीन सुनावणीसाठी पक्षकार काही प्रमाणातच न्यायालयात आले होते, परंतु न्यायालयीन कामकाज होणार नसल्याचं दुपारी समजल्यानंतर पक्षकार निघून गेले. वकील संघटनेनं बहिष्कार टाकल्यानं न्यायालया आवारात वकील बसून होते. कुपवाड शहर संघर्ष समितीचे परवेज मुलानी, कुपवाड शहर शिवसेना प्रमुख अमोल पाटील, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश नाईक, निखिल नाईक, सुहेल खान, शहाबाज जमादार आदींनी वकील संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन कोल्हापूर खंडपीठासाठी पाठिंबा जाहीर केला. सुनावणीसाठी न्यायालयात आलेल्या पक्षकारांची गैरसोय झाल्याबद्दल त्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांची दिलगिरी व्यक्त केली व पक्षकारांसह लवकरच तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा परवेज मुलानी व अमोल पाटील यांनी दिला आहे.
सतराव्या लोकसभा निवडणुकीत मतदारांना सुलभ मतदान करता यावं यासाठी प्रशासनाकडून सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतात. त्यासाठी नव्या नवनव्या योजना आखल्या जात आहेत. त्यानुसारच आता मतदान केंद्रांवर पाळणाघर आणि महिला सहाय्यता कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. त्यासाठी जिल्ह्यातील बालविकास प्रकल्प अधिकारी यांना सूचना देण्यात आल्यात. माहि-, अशी माहिती जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित राऊत यांनी दिली आहे. मतदाना दिवशी मतदान केंद्राच्या आवारात महिलांना सहाय्य करण्यासाठी केंद्राच्या आवारात असणाऱ्या अंगणवाडी केंद्रात किंवा शाळा खोल्यांमध्ये पाळणाघर व महिला सहाय्यता कक्षाची सोय करण्यात येणार आहे. याबाबतचा फलक दर्शनी भागात लावण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचीही नेमणूक करण्यात येणार आहे. सदर कक्ष इमारत खोली सुस्थितीत असावी, मुलांसाठी पोषक वातावरण असावं, कक्षामध्ये लहान मुलांना खेळण्याची सोय असावी, पिण्याच्या पाण्याची सोय असावी, प्रवेशितांची नोंद करण्यासाठी नोंदवही ठेवण्याच्या सूचनाही दिल्या असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी राऊत यांनी सांगितलं आहे. sangli बसस्थानक परिसरात कर्तव्य बजावत असताना sangli शहर पोलीस ठाण्यात कार्यरत असणारे पोलीस हवालदार खाडे यांना एक लेडीज पर्स बेवारस स्थितीत आढळली. सदरच्या पर्समध्ये मौल्यवान वस्तू आणि रोख नऊ हजार पाचशे रुपये होते. ती पर्स कोणाची आहे याचा शोध घेतला असता ती पर्स मिरजेतील एका महिलेची निघाली. त्या महिलेस संपर्क साधून त्यांच्या ती स्वाधीन करण्यात आली आहे. पोलीस हवालदार खाडे यांनी कर्तव्य दक्षता दाखवत प्रामाणिक काम केल्यामुळे त्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. पोलीस ठाणं किंवा पोलीस म्हटलं की अनेक जण आपली नाकं मुरडतात, पण पोलिसांमध्येही अशी काही व्यक्तिमत्व असतात की लोकांच्या मनामध्ये घर करून जातात. असाच एक किस्सा आज sangli बसस्थानक परिसरात घडलाय. बसस्थानक परिसरात कर्तव्य बजावत असताना पोलीस हवालदार खाडे यांना एक लेडीज पर्स बेवारस स्थितीत आढळली. त्या पर्सबाबत त्यांनी चौकशी केली असता ती पर्स मिरजेतील गौरी कदम या महिलेची होती. त्या पर्समध्ये मौल्यवान वस्तू तसेच नऊ हजार पाचशे रुपये होते. ते प्रामाणिकपणे त्यांनी त्या महिलेस शोधून परत केले. हवालदार खाडे दाखवलेल्या कर्तव्य दक्षतेमुळे महिलेनं व तिच्या घरातील कुटुंबियांनी खाडे यांचे आभार मानले. यामध्ये पोलीस हवालदार संतराम खाडे यांनी प्रामाणिकपणे कर्तव्य पार पाडले. याबद्दल वरिष्ठांकडून त्यांचं अभिनंदन करण्यात आलं.